आनंद शिंदे यास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अरुण प्रभाकर रोडगे, राहणार सोलापूर, यास प्रमुख जिल्हा न्यायाधीश मनोज शर्मा यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की मयत आनंद हा त्याच्या कुटुंबियांसमवेत दमानी नगर येथे राहत होता व तो जागेच्या देवाणघेवाणीचा व्यवसाय करीत होता. मयत आनंद व सकलेश जाधव यांच्यात सात रस्ता येथे भांडण झाले होते. त्यावेळी सकलेश यांनी मयत आनंद यास मारहाण केली होती. त्याबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. तसेच सुमारे सहा महिन्यापूर्वी अरुण रोडगे व मयत आनंद यांच्यात भांडण झाले होते. तेव्हा अरुण रोडगे यांनी मयतास मारहाण केली होती. त्यानंतर सकलेश जाधव व अरुण रोडगे हे दोघे मयत आनंद यास त्रास देत होते, असे मयताने त्याच्या आईस सांगितले होते. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मयत आनंद हा त्याची मावशी शहाबाई जगताप हिचेकडे गेला होता. तेव्हापासून तो मावशीकडेच होता. दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मयताची मावशी ही स्वयंपाकासाठी बाहेर गेली होती. त्यावेळी आनंद हा घरी एकटाच होता. दुपारी सव्वा एक वाजता मावशी कामावरून घरी आली. त्यावेळेस आनंद हा गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. त्यावेळी त्याच्या हातात दोन चिठ्ठ्या मिळून आल्या. मी असा नव्हतो, माझी इच्छा नव्हती फाशी घ्यायची, मला घ्यायला भाग पाडले, माझा मोबाईल हॅक करून निराश केले, अरुण रोडगे. व दुसऱ्या एका चिठ्ठीमध्ये सकलेश जाधव व सही असे लिहिले होते. त्यावरून मयताची आई अंजना दादाराव शिंदे हिने दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकलेश जाधव व अरुण रोडगे यांच्या त्रासाला कंटाळून मुलगा आनंद याने आत्महत्या केली आहे अशा आशयाची फिर्याद सलगर वस्ती पोलीस ठाण्यात दिली होती. आपणास अटक होऊ नये म्हणून अरुण रोडगे यांनी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्यामार्फत न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात फिर्यादीचे अवलोकन केले असता सकृतदर्शनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे दिसून येत नसल्याचा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायालयाने अटकपूर्व जामीन कायम केला. यात अर्जदार आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट दत्ता गुंड यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट आनंद कुर्डुकर यांनी काम पाहिले.